नमस्कार. आज मी घेऊन आले आहे एकदम खमंग, कुरकुरीत आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवता येणारी कोथिंबीरवडी रेसिपी. सर्वात आधी आपल्याला लागेल ताजी कोथिंबीर. ती पाण्याने स्वच्छ धुवा आणि बारीक चिरून घ्या. जितकी बारीक चिराल तितकी वडी चवीला मस्त लागते. आता आपण ठेचा बनवूया. 7 ते 8 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरं घ्या आणि खलबत्त्यात छान वाटून घ्या. हा ठेचा कोथिंबीरीला एक वेगळा सुगंध आणि टेस्ट देतो. आता एका मोठ्या पातेल्यात चिरलेली कोथिंबीर घ्या. त्यात 1 वाटी बेसन घाला. मग चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि आपण बनवलेला ठेचा घाला. त्यानंतर 1 चमचा धनेपूड, 2 चमचे चिंचेचा कोळ, 2 चमचे गूळ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तीळ घाला. तीळ घातल्याने टेक्स्चर आणि चव दोन्ही छान येते. आता थोडे थोडे पाणी घालत हे मिश्रण मळून घ्या. जर मिश्रण थोडं पातळ झालं तर त्याच्यामध्ये अजून थोडं बेसन घाला. मिश्रण छान मळलं की हाताला थोडं तेल लावून मिश्रणाचे लांबट रोल बनवा. आता गॅसवर एका मोठ्या भांड्यात पाणी तापायला ठेवा. पाण्याला उकळी आली की चाळण ठेवा. त्यात हे रोल ठेवा. झाकण ठेवून अंदाजे 10 मिनिट वाफवा. या स्टेपमुळे वडी आतून छान शिजते. 10 मिनिटांनी रोल बाहेर काढा आणि पूर्ण थंड होऊ द्या. गरम असताना ते कापले तर तुटू शकतात. थंड झाल्यावर त्याचे एकसारखे सुंदर तुकडे करा. आता फ्राय करताना तव्यावर थोडं तेल गरम करा. या वड्या दोन्ही बाजूनी सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करा. डीप फ्राय करायचं असेल तर तेही चालेल, पण शॅलो फ्राय केलं तरी टेस्ट अप्रतिम येते. आणि बस, गरमागरम मस्त सुगंधी खमंग आणि कुरकुरीत कोथिंबीरवडी तयार झाली. चटणी, सॉस किंवा फक्त चहासोबत खायला एकदम परफेक्ट. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सेव्ह जरूर करा.